जा रे पोरा, चटई आण आपल्याला झोपायला.
बाबा मला लय कंटाळा आलाय, एक काम करा तुम्ही आणा, मला लय झोप आली.
त्या म्हणलं ना, आण पटकन.
हा. काय बाबा सी काय तुझी धरा. लांब वाट तुम्ही पली जा झोपा. आई झोप आले मोकर.
होय ग पोरी,
काय आजी?
हे परत गेलते का
कुठं हो?
वरतीला?
मला तरी तसंच वाटते. अगं हे कुठं गेले? दिसना मला.
हो आजी, हे परत गेले होते वरातीला.
तुला सांगितलं होतं का त्यांनी?
हो, मला सांगितलं होतं त्यांनी की मित्राचा बर्थडे म्हणून म्हणून मी तिकडे चाललोय म्हणून.
मग म्हातारा कशाला गेलत?
अहो, बाबांचा पण मित्र आहे ना तो.
म्हाताऱ्याची बारकाली परत मित्र झाली का?
उठव त्याला आणि सांग दळण घेऊन यायला.
म्हाताऱ्याला पण उठवा, पण जायला नाही सांगितलं त्यांना.
हो आजी, मागच्या वेळेस पण तुम्ही बोलल्या होत्या की जाऊ नका म्हणून, तरी पण हे ह्या वेळेस पण गेलेत.
हो, उठा, हो झोपा आता.
आई तुला मी मागच बोललो होतो ना ओरडत जाऊ नको म्हणून, नुसती ओरडती.
कुठं कामाला गेलते काय तुम्ही?
बघा की जस काय रात्रभर नांगर वडला यांनी.
तू ना तू फक्त आईला तापून द्यायचं कामच कर. नाही बाबा.
हे म्हातारी ना कधी नीट झोपूनच देणार नाही.
हसू नका. तुम्ही कुठे गेलते तुम्ही?
तुला काय करायचे पण?
काय म्हणते मी कुठे गेलते?
कुठे नाही गेलो आम्ही. नुसती ओरडती, नुसती ओरडती, झोपून देत नाही काय नाही.
नाटक नका करू, सांगा आजीला कुठे गेले होते तुम्ही ते.
हम्म गेलो होतो वरातीला. काय करायची तुम्हाला? सारा गावाच्या चौकशी.
त्या मित्रा माझी यांचं काय काम आहे?
ते माझा पण मित्र आहे जिगरी.
वा रे वा जिगरी.
मम्मी बापू कुठे गेले पण?
ते नाही बाई यांच्यासारखे असे.
माझं पोरग नाही तसं माझ्यावर गेले.
तुझं पोरगं काय बघायचं का तुझं पोरगं कुठे आहे ते?
हा मग.
अहो ते रानात गेल्यात सकाळपासून उसाला पाणी देतात.
<laughs> ऊसाचं पाणी बाबा दाखवाय ना ऊसाचं पाणी.
थांब, मी बोलवतो त्याला. ज्ञानदेव, ए ज्ञानदेव.
काय हो बाबा? घे झोपून, झोपा.